मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाखो युवा वर्गाला हक्काच्या कायम रोजगाराच्या आशेचा किरण दाखवला. मात्र 11 महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम केल्यानंतर युवा शक्ती पुन्हा बेरोजगार झाली असून महायुती सरकारने त्यांना वाऱ्यावर सोडले आहे. या विरोधात राज्यभरात आजवर 13 आंदोलने झाली, तरीही सरकारला जाग येत नसल्याने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना आक्रमक बनली असून येत्या 12 ऑक्टोबरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर काळी दिवाळी साजरी करणार असल्याचा इशारा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांनी गुरुवारी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्यात पार पडलेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेपाठोपाठ युवा वर्गासाठी कौशल्य विकास विभागाअंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी लाडका भाऊ योजना राबवली. तसेच 10 लाख युवांना शैक्षणिक अर्हतेनुसार प्रतिमहा 6,000 व 10,000 मानधन देण्यासोबतच त्याच आस्थापनात कायम करणार असल्याचे आश्वासित केले होते. त्यानुसार या योजनेत विविध सरकारी आस्थापनामध्ये काम केलेले तब्बल 1,75,000 प्रशिक्षणार्थी आज घडीला प्रशिक्षित बेरोजगार बनले आहेत. सरकारने त्यांना वाऱ्यावर सोडले असून लाडक्या बहिणीच्या भावाने अर्थात एकनाथ मामाने त्यांना एक प्रकारे आपल्या भाच्या आणि भाचींना फसवल्याचा आरोप चाकूरकर यांनी केला आहे. तेव्हा या बेरोजगार प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार देऊन मानधनात दुप्पट वाढ करावी, रोजगार हमीच्या धर्तीवर कायमस्वरूपी रोजगाराची हमी देणारा कायदा येणाऱ्या अधिवेशनात करावा आदी मागण्यांसाठी रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी 36 जिल्ह्यातील हजारो प्रशिक्षणार्थी बेरोजगार चला एकनाथ मामाच्या गावाला जाऊया आंदोलन छेडून एकनाथ मामाच्या ठाण्यातील घरासमोर काळी दिवाळी साजरी करणार असल्याचा इशारा बालाजी पाटील चाकूरकर यांनी दिला आहे.
मी बालाजी पाटील चाकूरकर या संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे. 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षण घेतलंय आणि हे आता प्रशिक्षित बेरोजगार होत आहेत. आणि राज्य सरकारकडे आम्ही 13 आंदोलन विविध करून सुद्धा राज्य सरकार या प्रशिक्षणार्थ्याकडे पॉझिटिव्ह नजरेनं पाहत नाहीये. म्हणून ज्यांच्या काळामध्ये ही योजना आली ते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. त्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब लाडकी बहीण योजना काढली. त्या लाडक्या भावाचे हे लेक, लाडक्या बहिणीचे हे लेकरं आहेत, भाचा आणि भाची यांचं गाराणं घेऊन आम्ही येणाऱ्या 12 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता महाराष्ट्रातून 36 जिल्ह्यामधून 25,000 प्रशिक्षणार्थी कमीत कमी पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही मामाच्या गावाला निघालो आहे. चला मामाच्या गावाला जाऊया आणि हक्काचा रोजगार मिळवूया या टॅगलाईन खाली आम्ही मामाच्या गावी येत आहोत. मामाच्या गावी येऊन आम्हाला इथं मनाई हुकूम केलेला आहे. मनाई हुकूम केला तरी आम्ही शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करणारच, या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. आपण या आंदोलनामध्ये जर पोलीस प्रतिबंध करत असेल तर इथूनच आम्ही मामाच्या गावाला म्हणजे नितीन कंपनीच्या समोर जे मामाचं गाव आहे तिथे आम्ही चालत आम्ही मामाच्या घराकडे निघणार आहोत. आणि 10 दिवस आम्ही 10 ते 12 दिवस आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही, कारण दिवाळी 22 तारखेला सुरू होते. आम्ही यावर्षी आम्हाला जर हक्काचा रोजगार जर आमच्या पोरांना पोरींना जर दिला नाही सरकारनं तर आम्ही ही दिवाळी काळी दिवाळी साजरी आम्ही या ठाण्यामध्ये करणार आहोत.